रात्रीचे 11 वाजलेत, 12 वाजलेत, माझा मुलगा का आला नाही म्हणून वाट पाहणारा घरात बाप होता. वर्ष झालं घरातून बाप निघून गेला. आता वाट लावणारी लोक पावलो पावली मिळतील, पण वाट पाहणारा बाप नाही मिळणार. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर. सोडून या गेले बाबा आम्हाले कराना, बाबा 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 म्हणू मी कुणाला. भाग्यवान आहे तो बाप का अशा मुली त्या ठिकाणी, अशी मुलं त्या ठिकाणी वडिलांच्या पोटी जन्माला आली आणि भाग्यवान आहेत ते मुलं का असा बाप त्यांना मिळाला. बाप भाग्यवान आहे त्याचं कारण एक आहे का वडील गेल्यानंतरही पण पुण्यस्मरण आहे. आपण इथं बसलेलो आहे, असं कोण छातीला हात लावून सांगाल का मी गेल्यानंतर माझं पुण्यस्मरण होईलच? सागर भाऊ, त्या ठिकाणी कुणी जरी असलं तरी सांगता येत नाही. आपण गेल्यानंतर आपलं त्या ठिकाणी पुण्यस्मरण होईलच म्हणून सांगता येत नाही. म्हणून भाग्यवान आहे तो बाप का अशी मुलं जन्माला आली. आयुष्यभर जीवन जगत असताना वडिलाची असणारी शिकवण, घरातला परिवार सुखकर व्हावा याच्याकरिता असणारे प्रयत्न, रात्रंदिवस माझी मुलं शिकावी, माझा मुलगा पदवीधर व्हावा. आज आमच्या संजय भाऊंचं जरी त्या ठिकाणी पाहिलं तर अख्ख्या तालुक्यात त्या ठिकाणी असणारं नाव आहे. का तर त्याचं कारण फक्त वडील आणि बाप. घरातला बाप तसा होता. मिराशी असावी लागते बाबा, कुणाचं त्या ठिकाणी नाव माघारी घेतलं जात नाही. ज्यांना आपलं जीवन या मातीकरिता, या धर्माकरिता, या गावाकरिता आणि या परिवाराकरिता खर्च केलं, आज गेल्यानंतर कुणासाठी एवढी गर्दी त्या ठिकाणी जमा होत नाही. जगणं या गावाकरिता होतं, घराकरिता होतं, परिवाराकरिता होतं, संसाराकरिता होतं. असं असणारे एक आदर्श व्यक्तिमत्व घरातून बाप निघून गेला. बापाची भूमिका तीच आहे. आज या घरात, या परिवारात त्यांच्या मुली जातील. या घरात आणि परिवारात मुली गेल्यानंतर आई घरामध्ये दिसल, घरातला परिवार त्या ठिकाणी घरामध्ये दिसल, पण म्हातारा असणारा त्या ठिकाणी बाप घरात परत दिसणार नाही. जाण्याचं वय नव्हतं, पण आता घरात बाप दिसणार नाही. का? ती जागा आयुष्यभराची रिकामी झाली. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर. काय करतो रे बाप? उला ढाली करतो हात, बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे सर्व घेतो आपुल्या माथी. या संसाराचा, या प्रपंचाचा गाडा उडत असताना सर्व आपल्या अंगावरती घेऊन त्या ठिकाणी जीवन जगत असतो. म्हणून एक वाक्य आहे संजय दादा, तुम्हासाठी एवढं एक वाक्य सांगून जाईल. रात्रीचे 10 वाजू दे, 11 वाजू दे, नाहीतर 12 वाजू दे, माझा मुलगा आळ्या फाट्याला गेलाय, 12 वाजलेत अजून कसा आला नाही, म्हणून वाट पाहणारा घरामध्ये बाप होता बाबा. रात्रीचे 11 वाजलेत, 12 वाजलेत, माझा मुलगा का आला नाही म्हणून वाट पाहणारा घरात बाप होता. वर्ष झालं घरातून बाप निघून गेला. आता वाट लावणारी लोक पावलो पावली मिळतील, पण वाट पाहणारा बाप नाही मिळणार, ज्याच्या वाट पाहण्यास स्वार्थ नाही. काय केलं त्यानं? बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना घेऊनी कांड उसाच चाटतो या. आली जत्रा गावाची, बाप जत्रत फिरायचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला, असा कनवाळू बाप कसा सोडून या गेला. वर्ष झालं निघून गेला बाप. आता किती आवाज दिला तुम्ही, अण्णा नावानी हाक मारत असतील, नाना नावानी, दादा नावानी हाक मारत असतील, आता परत येणे नाही. महाराज सोडून या गेले बाबा, बाबा आ, सोडून या गेले बाबा आम्हाले कराना, बाबा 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 म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला. हाक मारल्याच्या नंतर घरातून होऊ देण्याकरिता बाप नाही. वर्ष झालं या घरातून जाणं झालं. जाणं प्रत्येकाचंच आहे. जिथं राहतो त्याचं नाव मृत्यूलोक आहे. ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी आपलं मरण आपल्या कपाळावर लिहून ठेवलेलं आहे. उपजलिया पिंडा मरण सांगाते. मौली ज्ञानोबऱ्या सांगतात, सटवीनं घातलेलं अक्षर त्याच्यामध्ये देवालाही बदल नाही करता आला. का ललाटीचे लिहिले, बाबा ज्ञानोबऱ्याचा शब्द आहे. सटवीने घातलेलं अक्षर त्याच्यामध्ये बदल देवालाही नाही करता आला महाराज, त्यांनाही पण. येथे उरो नाही आले अवतार, येथे उरो नाही आले अवतार. देवाला अवतार बदलावे लागले तर तुम्ही आम्ही कोण आहे? जन्म झाला ना, माऊली ज्ञानोबऱ्या सांगतात, सकाळी उगवलेला सूर्य जसा संध्याकाळी मावळणार आहे, या उड्यातून निघालेलं पाणी जसं एक ना एक दिवस समुद्राला मिळणार आहे, तसा जन्माला आलेला प्रत्येक माणसाचा शेवट ठरलेला आहे. उपजिते नाशे नाशिले ते पुनरपी दिसे, ए घटिका यंत्र जैसे प्रेमी परिभ्रमेगा. ज्ञानोबऱ्याचा शब्द आहे. काय गोड शब्द आहेत ज्ञानोबऱ्याचे ज्ञानेश्वरी. देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूचे सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जया परी. ज्ञानोबऱ्या सांगतात, बाबा आपल्याला जरी वाटलं या ठिकाणी जायचं नाही, पण एक ना एक दिवस मृत्यू ठरलेला आहे आणि जन्माला येणं सुद्धा एक ना एक दिवस जन्माला यावंच लागतंय. जन्म प्रत्येकाचा महाराज जन्माला यायचंच का बरं, असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर एक आहे. एक वासना शिल्लक राहिली, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. बाबा वासना शिल्लक राहिली का माणसाला जन्माला आहे. कर्म शिल्लक राहिलं, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, दोन्ही उत्तर देता येईल. वासना शिल्लक राहिली, जड भरत राजाचा उत्तर आहे. अखंड देवाचं नामस्मरण चिंतन केलं, पण शेवटचा क्षण मनामध्ये विचार आला, या हरणाच्या पाडसाला त्या ठिकाणी काही खायला टाकलं असेल का नाही, ते पाणी पिलं असेल का नाही, तेवढ्यात काळाने घाला घातला आणि परिणाम जड भरत राजा हरणे गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने वासना आणि कर्म.